आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार Santosh Bangar यांनी स्वतः मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली आहे. मागील वर्षी नागनाथच्या चरणी साकडं घातलेलं होतं की पुन्हा एकदा कळमनुरीच्या आमदार म्हणून निवडून येऊ देत, देवानं ते साकडं पूर्ण केलं. पण पुन्हा एक इच्छा होती ती पूर्ण झालेली नाहीये. पुढच्या अडीच वर्षांमध्ये ती इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करतील आणि हिंगोली जिल्ह्याला आमच्या रूपामध्ये मंत्रिपद भेटावं अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. बांगर यांनी पुढील अडीच वर्षांमध्ये राज्याच्या राजकारणामध्ये फेरबदल होणार असल्याचं सुतोवाच सुद्धा यावेळी केलेलं आहे.
महाशिवरात्री निमित्ताने माझ्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, गेल्या वर्षी 2024ला म्हणजे शेवटचं वर्ष होतं आणि त्या शेवटच्या वर्षी महाशिवरात्रीची ज्यावेळेस पूजा झाली त्या पूजेच्या वेळेस मी आपल्या नागनाथाच्या चरणी साकडं घातलं होतं की देवा 2024ला पुन्हा एकदा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून मला निवडून येऊ दे. देवाने ते साकडं पूर्ण केलं आणि या ठिकाणी आज आमच्या हाताने पूजा झाली.